नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण लिंबूचं झटपट असं तयार होणारं चटकदार आणि चटपटीत असं गोड लोणचं तयार करूया. त्यासाठी बघा हे 6 लिंबू मी स्वच्छ असं पाण्याने धुवून घेणार आहे. आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. आणि थोडा वेळ हे आपल्याला असेच मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचेत. त्यानंतर आपल्याला हे जे लिंबू आपण मिठाच्या पाण्यात ठेवलेले होते ते चांगले असे चोळून स्वच्छ असे धुवून घ्यायचेत. सगळे लिंबू आपण धुवून झाल्याच्यानंतर एका कोरड्या अशा स्वच्छ कपड्यावर आपण काढून घेणार आहेत. आणि हे लिंबू आपल्याला चांगले कपड्याने कोरडे करायचे. तर हे लिंबू जे आहेत कोरडे झालेले आपल्याला छान असे बारीक कट करून घ्यायचे, त्याच्या फोडी करायच्यात आणि त्यामधून हे जे बिया आहेत या बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्यात. आता हे कापलेले लिंबू जे आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे. त्यासाठी बघा या कुकरमध्ये मी हे 1 ग्लासभर पाणी टाकते आणि पाणी आपण गरम करायला ठेवू. हे पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपण एका कोरड्या भांड्यामध्ये या लिंबाच्या फोडी मीठ आणि हळद टाकून आपण छान मिक्स करून घेऊ. हा एक मोठा चमचा भरून मी मीठ टाकलेला आहे आणि हे छोटे 2 चमचे हळद. आपला मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो त्या चमच्यानं 2 चमचे हळद टाकते. मीठ आणि हळद या लिंबाच्या फोडीला आपण छान असं मिक्स करून घेऊ.
बघा, व्यवस्थित असं हळद आणि मीठ या आपल्या लिंबाच्या फोडीला लागलेलं आहे. आता हे आपण शिजायला ठेवू. कुकरच्या भांड्यातलं पाणी गरम झालेलं आहे आणि हे लिंबाच्या फोडीचं जे भांडं आहे ते आपण कुकरमध्ये ठेवून त्याला कुकरला झाकण लावून आपण एक शिट्टी याची करून घेऊया. बघा, एक शिट्टी झालेली आहे, बघूया आपण. मस्त आपल्या लिंबाच्या फोडी छान अशा शिजलेल्या आहेत. आता हा एक वाटी गूळ आपण असा छान चिरून घेतलेला आहे आणि हा गूळ आपण या लिंबाच्या फोडीमध्ये टाकणार आहेत. आता हा सगळा गूळ आपल्याला व्यवस्थित असा या लिंबाच्या फोडीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हलक्या हलक्या हाताने आपल्याला चमच्याच्या सहाय्यानं हा गूळ मिक्स करायचा आहे. मस्त असा गूळ जो आहे तो आपल्या या लिंबूमध्ये मिक्स झालेला आहे. एकदम छान असं आपलं चटकदार असं हे लिंबूचं लोणचं दिसतंय बघा. पाहता क्षणी आपल्याला असं वाटतं की लगेच खावं. आता हे जे तयार झालेलं आपलं लिंबूचं लोणचं आहे हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून एका कोरड्या अशा बरणीमध्ये आपण भरून ठेवणार आहेत. बघू शकता तुम्ही आपलं लिंबूचं लोणचं. याला छान आता घट्ट असं झाकण लावूया आणि आपल्याला हे लोणचं लगेच खायला पण तयार होतं आहे, कारण की या फोडी आपण शिजवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपलं हे जे लोणचं आहे थंड झाल्यावर आपण बरणीमध्ये छान असं भरून ठेवलेलं आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. Thank you.